36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
तिवसा तालुक्यात अतिथंडीमुळे तसेच ढगाळ वातावरणामुळे सद्यस्थितीला तुरीला चांगल्या प्रकारे बहार आला असून शेंगा पकडलेल्या आहेत. शेतकऱ्यांना चांगल्या पिकांची अपेक्षा होती, कारण पावसाळ्यातील अतिवृष्टीमुळे आणि वेळेवर पाऊस न आल्यामुळे सोयाबीन पीक हातचे निघून गेले. तसेच हातामध्ये आलेल्या अल्प सोयाबीन पिकाला भाव नसल्यानं आधीच शेतकरी चिंताग्रस्त आहे. त्यातच आता तुरीचे पीक हातचे गेल्याचे जमा आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना उभारी मिळण्यासाठी आणि त्यांच्या आर्थिक स्थितीत हातभार लावण्यासाठी शेतीचे आपल्या स्तरावरून पंचनामे करून शासनातर्फे लवकरात लवकर आर्थिक मदत देण्यात यावी. तसेच रखडलेला पीक विमासुद्धा अजूनपर्यंत शेतकऱ्यांना मिळाला नाही आहे, तो सुद्धा तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात यावा. याकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार तिवसा तालुक्याच्या वतीनं शासनापर्यंत लवकर पोहोचावे याकरिता तिवसा तहसीलदार प्रमोद कुरळकर यांना निवेदन देण्यात आलंय. यासाठी उपस्थित निवेदन करते हेमंतभाऊ बोबडे, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस तिवसा तालुका अध्यक्ष ग्रामीण, श्री अजय सुरटकर, तिवसा शहर अध्यक्ष, डॉक्टर सुभाष तवर, जिल्हाध्यक्ष काँग्रेस सेल, श्री श्याम इंदोरे, तालुका उपाध्यक्ष, श्री विलास वावरे, श्री मंगेश पोल्हाड, जिल्हा सरचिटणीस, जगदीश कळंगे, OBC sale अध्यक्ष, अनिल कडव, प्रशांत पांडे, मोहन अरमळ, तालुका उपाध्यक्ष, आकाश लांजेवार, कामगार सेल आणि तालुका अध्यक्ष, वैभव खराटे, शुभम शापामोहन, पुरुषोत्तम दाते आदी कार्यकर्ते उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.